ठाणे जिल्ह्यामध्ये महिला व बालविकास विभाग अंतर्गत पोषण भी पढाई भी प्रशिक्षण संपन्न. महिला व बालविकास विभाग अंतर्गत पोषण भी पढाई भी ठाणे जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणामध्ये ठाणे जिल्ह्यातील सर्व सेविकांना फार मोलाची माहिती देण्यात आली. या प्रशिक्षणाच्या समारोपासाठी विभागातील अधिकारी उपस्थित होते. महिला व बालविकास प्रकल्प ठाणे अंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी भिवंडी पश्चिम संतोष भोसले, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय ठाणे पूर्व गणेश जाधव, बालविकास प्रकल्प अधिकारी ठाणे पश्चिम वैभव कांबळे तसेच कार्यक्रम अधिकारी संजय बागुल यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच प्रमुख उपस्थितीत मुख्य सेविका शलाका भट, मनीषा विचारे, कल्पना कसबे, अर्चना भरणे, विजयता व्यापारी, कल्पना भोयर, सायली जाधव, क्षमा टेंभे, दीपाली संखे, कविता अवसरमल, सीडीपीओ ज्योती पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनातून पोषण भी पढाई भी हे तीन दिवसाचे प्रशिक्षण दिनांक चार नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात आले. या प्रशिक्षणांतर्गत सर्व अंगणवाडी सेविकांना बालकांच्या सर्वांगीण विकासाबाबत प्रशिक्षण देण्यात आले. गरोदर माता, स्तनदा माता, किशोरवयीन मुली, शून्य ते आठ वर्ष वयोगटातील बालके यांच्या आहार, आरोग्य, लसीकरण, शालेय शिक्षण याबाबत उत्कृष्ट मार्गदर्शन केले. त्याचबरोबर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या बदललेल्या धोरणांतर्गत जे बदल झाले त्यानुसार अंगणवाडी स्तरावर जे कामकाज करावयाचे आहे त्याचे मार्गदर्शन करण्यात आले. शून्य ते तीन वर्ष व तीन ते सहा वर्ष बालकांच्या विकासाबाबत मार्गदर्शन, अंगणवाडीच्या मुलांसाठी जे आधारशिला आणि नवचेतना अभ्यासक्रम आले त्याबाबत तसेच बालकाच्या एक हजार महत्त्वाच्या दिवसाबद्दल माहिती सांगण्यात आली. स्तनपानाचे महत्त्व, पौष्टिक आहार घटकाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तीव्र कमी वजनांच्या मुलांचे व्यवस्थापन, दिव्यांग मुलांचे प्रकार व त्यांना कसे सामावून घ्यावे याबाबत माहिती, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात लवकरात लवकर सामावून घेणे, त्याचबरोबर भविष्यात जे अंगणवाडी स्तरावर बदल घडणार आहेत त्याच्याबद्दलही खूप उपयुक्त माहिती देण्यात आली. प्रकल्प अधिकारी संतोष भोसले यांनी सर्व सेविकांना मोलाचे मार्गदर्शन केले. या प्रशिक्षण कालावधीमध्ये तीन दिवस वेगवेगळ्या प्रकारे प्रशिक्षण देऊन वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेण्यात आल्या, त्याबद्दल सर्व प्रकल्प अधिकारी आणि सर्व मुख्य सेविका यांचे धन्यवाद व्यक्त करण्यात आले. या ट्रेनिंगला प्रकल्प बालविकास प्रकल्प कार्यालय ठाणे शहर पश्चिम, बालविकास प्रकल्प कार्यालय मीरा भाईंदर, बालविकास प्रकल्प कार्यालय नवी मुंबई यांचा सहभाग होता.
कार्यशाळेमध्ये तीन दिवसाचं अ, पोषण भी पढाईचं ट्रेनिंग आहे. हे अंगणवाडीतल्या अ, सेविकेंसाठी ही नवीन राष्ट्रीय पॉलिसी आलेली आहे, शैक्षणिक पॉलिसी. त्या संदर्भात अ, शासनाने जे नवचेतना आणि आधारशिला कार्यक्रम घेतलेला आहे त्याच्या अंतर्गत हे ट्रेनिंग चालू केलेलं आहे. पोषण भी आणि पढाई भी म्हणजे अंगणवाडीत जी बालके येतात शून्य तीन ते सहा वर्ष, तसंच आपल्याकडे शून्य ते सहा वर्ष बालकांना गरोदर स्तनदा सगळे लाभार्थी आहेत. तर शून्य ते सहा वर्ष बालकांना आपण अंगणवाडीत काय शिकवणार आहोत ते ती ट्रेनिंग त्यात दिलेली आहे. तसंच त्यांचा पोषणावर कार्यक्रम आहे, पोषणबाबत मार्गदर्शन केलेलं आहे सेविकेंना. आणि अपंग जे लाभार्थी आहेत त्यांना आपले आपले सामावून कसं घ्यायचं शैक्षणिक क्षेत्रात त्याची माहिती अंगणवाडी सेविकेंना दिलेली आहे.
जसं अपंग बालके आहेत त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी अंगणवाडी कशी तळागाळामध्ये काम करते आणि तिथून ते बालकं लवकर लक्षात येत नाही, म्हणजे पालक लवकर एक्सेप्ट करत नाही, की ते बालकं कशी शोधायची, त्यांच्या पालकांमध्ये कशी जागृती आणायची आणि ती शिक्षणाच्या प्रवाहात कशी घेऊन यायची याच्या संदर्भात आजच्या दिवसाचं प्रशिक्षण इथे दिलं गेलं.
येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे दोन हजार वीसची जी पॉलिसी आहे त्याच्यामध्ये कोणते कोणते बदल झाले आहेत, त्या बदलांवर कसं काम करायचं आहे ते आम्ही सेविकांना प्रशिक्षण दिलं आहे. आणि हे प्रशिक्षण जेवढं आनंददायी वातावरणात करता येईल त्याचा प्रयत्न केलेला आहे.
राष्ट्रीय धोरण दोन हजार वीसनुसार आम्ही हे प्रशिक्षण त्यांना दिलेलं आहे. पोषण भी पढाई भीचं, त्याच्यातून मुलांचा मेंदूचा विकास वगैरे कसा करायचा, टाकाऊतून टिकाऊ म्हणजे आपण ज्या घरी वस्तू टाकतो त्याच्यातून टिकाऊ कसं बनवायचं, दिव्यांग मुलं कशी ओळखायची एरियात जाऊन, हे त्यांना आम्ही प्रशिक्षण या तीन दिवसात दिलेलं आहे.
सेविकांना स्तनपानाचे काय फायदे होतात, स्तनपान केल्यामुळं मुलं कशी मुलांचा मेंदूचा विकास होतो पंच्याऐंशी टक्के तीन सहा वर्षापर्यंत, ते त्यांना या मार्ग या प्रशिक्षणातून सांगितलेलं आहे, मार्ग मार्ग मार्गदर्शन मार्गदर्शन केलेलं आहे.
जसं आधारशिला नवचेतना होतं, आता पोषण भी आणि पोषण भी आणि पोषण पढाई म्हणजे आरोग्य आरोग्याबद्दल आणि शिक्षणाबद्दल माहिती दिली.